जय जगदंब, नमो आदेश. मी Tanutai_punekar आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. सहर्ष स्वागत, सर्वांचे हार्दिक अभिनंदन सुद्धा. आता मुद्दा असा की आपण हक्काच्या देवीच्या गादीचा एक प्रयत्न चालू आहे, त्यावर त्या प्रयत्नांसाठी बऱ्याचशा लोकांनी आपल्याला सहकार्य सुद्धा केलं व बरेचसे लोक सहकार्याच्या दृष्टीने आपल्याला कॉल सुद्धा करत आहेत. तर ज्या लोकांना देवीच्या हक्काच्या गादीसाठी व जागेसाठी जर कोणाला जर काही लक्ष्मी दान करायची असेल किंवा कोणाला जर काही मदत करायची असेल त्या लोकांनी आपल्या नंबरवरती संपर्क साधावा. संपर्क साधण्यासाठी नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव, nine three double two one six one six double nine या नंबरवरती संपर्क करून तुम्हाला जर जी काही दक्षिणा द्यायची असेल किंवा जी काही तुम्हाला दान म्हणून रक्कम द्यायची असेल त्यासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करून तुमची जी काही रक्कम आहे ती कोणत्या नंबरवरती पाठवायची यासाठी आम्ही तुम्हाला ऑनलाईनचा नंबरसुद्धा देऊ. आता महत्त्वाचा मुद्दा असा की वीर कंगनाच्या दीक्षेसाठी बऱ्याचशा लोकांचे फोन होते व वीर कंगनाची दीक्षा कधी आहे, कशा पद्धतीने आहे हे समजून घेऊ. तारीख मी आता सांगणार नाही, पण वीर कंगनाच्या दीक्षेचे मी काही मुद्दे सांगणार आहे. मुद्दे म्हणजे असे की वीर कंगनाची दीक्षा लवकरच मी क-, करणार आहे. तर वीर कंगनाच्या दीक्षेसाठी ज्यांना कोणाला बुकिंग करायची असेल त्या लोकांनी सुद्धा आपल्या या सेम नंबरवरती कॉल करावा. आता वीर कंगन दीक्षेचा खर्च किती आहे, तर वीर कंगन दीक्षेचा खर्च पंचेचाळीस हजार पाचशे रुपये खर्च असणार आहे. या पंचेचाळीस हजार पाचशे रुपयामध्ये तुम्हाला वीर कंगनाची दीक्षा, वीर कंगनाचे मंत्र, त्याचबरोबर, अ, स्वतःसाठी संरक्षण मंत्र, वास्तूचे संरक्षण मंत्र, कोणत्याही कार्याला उपस्थित राहण्यासाठी त्याच्यासाठी काही उपयुक्त लागणारे काही क्रिया, या सर्व गोष्टी कशा पद्धतीने केल्या जातात या सर्व विधिवत पद्धतीने तुम्हाला शिकवल्या सुद्धा जाणार आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला जगदंबेची दीक्षा घ्यायची आहे, अंबाबाई, काळूबाई, येडेश्वरी, महाकाली, रेणुका अशा कोणत्याही दीक्षा घ्यायच्या असतील, माळपरडी घ्यायची असतील, अशा लोकांनी सुद्धा आपल्याशी संपर्क साधून दीक्षेसाठी नाव नोंदणी करावी. आता आपण मागचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, ज्यावेळेस काळूबाई आणि अंबाबाईची दीक्षा झाली तो व्हिडिओही तुम्ही पाहिलेला आहे. त्याचबरोबर त्याच पद्धतीने आपल्या इथे दीक्षा सुद्धा केल्या जातील. ज्यांना कोणाला दीक्षा घ्यायच्या असतील त्या लोकांनी आपल्याशी संपर्क साधावा. आता हा दीक्षेचा आणि, अ, व्यावहारिक मुद्दा झाला की महत्त्वाच्या मुद्द्यावरती येते ती म्हणजे येणारी वेळ अमावस्या. येणाऱ्या एकोणीस तारखेला असणारी, अठरा व एकोणीस तारखेला असणारी ती म्हणजे वेळ अमावस्या. वेळ अमावस्याविषयी मला बऱ्याचशा लोकांचे मेसेजही होते, ताई अमावस्याच्या दिवशी आम्ही, अ, बाहेरची बाधा काढू शकतो का किंवा कर्ण, कर्मकांडी काही कार्य जर आमच्यावरती झाली असेल तर आम्ही करू शकतो का? तर हो, करू शकतो. सर्वप्रथम म्हणजे वेळ अमावस्याच्या दिवशी बऱ्याचशा विदर्भ त्याचबरोबर मराठवाडा भागामध्ये शेतामध्ये श-, धान्य पूजल्या जातं, त्याचबरोबर जमीन पूजल्या जाते, त्याचबरोबर, अ, मिक्स भाजी करून देवाला नैवेद्य दिला जातो, देव त्याचबरोबर आपल्या शेताला नैवेद्य दिला जातो, धरती मातेला नैवेद्य दिला जातो व वेळ अमावस्या साजरी केल्या जाते. त्याचबरोबर आंबील घुगरी याही प्रथा असतात. त्याचबरोबर कर्नाटक भागामध्ये याच दिवशी यल्लम्मा देवीचा कीच व यल्लम्मा देवीचा उत्सव सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथे भरत असतो. तर अशाच पद्धतीची ही वेळ अमावस्या काही लोक शुभ मानतात, अशुभ मानतात, हरकत नाही. सर्व दिवस शुभ आहेत, सर्व दिवस एकसारखे आहेत. कुठल्याही दिवसाला आपण नावं ठेवू शकत नाही. आल्या दिवस जो काही आपण आनंदाने साजरा करू व भगवतीच्या नामामध्ये साजरा करू तो शुभ दिवस मानला जातो. तर आता या दिवशी आपण नेमकं काय केलं पाहिजे व ज्या लोकांना नकारात्मक गोष्टीचा त्रास असेल अशा लोक लोकांनी काय केलं पाहिजे हे समजून घेऊ. सर्वप्रथम ज्या व्यक्तीवरती चेडे चेड्याची बाधा आहे किंवा ज्या वास्तूवरती चेड्याची बाधा आहे अशा लोकांनी या दिवशी काय केलं पाहिजे हे समजून घेऊया. सर्वप्रथम प्रत्येकाला माहिती आहे कवळ जो काही कव्हाळा असतं ह्या कव्हाळाचा मी एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनेलवरती अपलोड केलेला होता. आता ह्या कव्हाळ्याचं मी काय माध्यम सांगणार आहे, नेमकं तुम्ही काय काय करू शकता. अमावस्याला तुम्ही घराला नवीन कव्हाळं बांधू शकता. नवीन कव्हाळं बांधण्याकरिता एक स्वच्छ कव्हाळा आणावं, त्या कव्हाळ्याला योग्य असा देठ असावा, हा देठ पूर्णत्व असावा. त्यानंतर या कव्हाळ्याला स्वच्छ धुवून घ्यावे. धुतल्यानंतर कव्हाळ्याला अष्टगंध लावावे, पाच टिपके अष्टगंधाचे असावे. त्यानंतर स्वस्तिक काढून घ्यावे. त्यानंतर त्या कवळ्याला भस्म लावावे व नरवार्य मंत्रावरती एकशे आठ वेळा सिद्ध करून हे कवाळ तुम्ही घराला, वास्तूला, दुकानाला, व्यापाराच्या जागेला, त्याचबरोबर तुमच्या ऑफिसला बांधू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर काही दैवबाधा असेल म्हणजे देव देवबंधनाची काही क्रिया असतील तर हे कवळ त्याच पद्धतीने तुम्ही तुमच्या देवघरात सुद्धा ठेवलं तरी अतिउत्तम ठरतं. आता महत्त्वाची मुद्दा म्हणजे असा की ज्या घरामध्ये चेड्याची बाधा आहे किंवा एखाद्या व्यक्तीवरती चेडे सोडलेले आहेत किंवा एखाद्याला चेडे लावलेले आहेत तर अशा लोकांनी ह्या याचा काय माध्यम करावं हे आपण समजून घेऊया. अमावस्याच्या रात्री हे जे काही कवाळा आहे ह्या कवाळ्याचे दोन भाग करून घ्यावे. हे दोन्ही भाग केल्यानंतर त्याच्या जो मधला जो गर आहे, त्याच्या मधला जो गाभा आहे हा पूर्णपणे सुरीनी अथवा चमच्याने पूर्ण दोन्ही भागातला काढून घ्यावा. हा दोन्ही भागातला काढून घेतल्यानंतर एका भागामध्ये पूर्णत्व पिवळी मोहरी म्हणजे आपल्या जी सरसो म्हणतात ती पिवळी मोहरी पूर्णत्व या एका भागामध्ये भरून घ्यावी व दुसऱ्या भागामध्ये खड्याचं मीठ भरून घ्यावं. हे पूर्ण दोन्ही भागामध्ये भरून घ्यावं. हे दोन्ही भागामध्ये भरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एक लोखंडाचा खिळा आतमध्ये ठेवायचा आहे. लोखंडाचा खिळा आतमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती गुलाल घालायचा आहे व पुन्हा ते दोन्ही बाजू एकत्र जोडून त्याला पूर्णपणे लाल रक्षा रक्षा दोऱ्याने बांधून घ्यायचा आहे. रक्षा दोरा म्हणजे लाल पिवळा दोरा मिळतो, रक्षासूत्र मिळतो, अशा दोऱ्याने हा पूर्णपणे योग्य फिट्ट करून बांधून घ्यायचा आहे. हा पूर्ण बांधून झाल्यानंतर जर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल किंवा घरामध्ये एखाद्या चेड्याचं सावट असेल तर तुम्ही हा पूर्णत्व कवळ घरावरून एकवीस वेळा उतरवावा. उतरवताना नरवार्य मंत्राची साधना करावी. नरवार्य मंत्र म्हणजे ओम ऐम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्र तुम्ही उच्चारत उच्चारत तुम्ही घरावरून हा एकवीस वेळा उतरवा. एकवीस वेळा उतरवून झाल्यानंतर वाहत्या गंगेला अथवा मशानाच्या रस्त्याला किंवा पिंपळाच्या पिंपळ वृक्षापाशी हा तुम्ही सोडून यावं व सोडून आल्यानंतर घरी येऊन पूर्णत्व स्नान करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला जर काही बाधा झाली असेल, तो आजारी असेल, आजारी व्यक्तीने सुद्धा ह्या वेळ अमावस्याच्या दिवशी पाळायचे नियम व क्रिया ती समजून घेऊ. ती म्हणजे कशी, जर तुम्हाला जर अशाच पद्धतीने जर काही क्रिया झाल्या असतील तर पिवळी मोहरी तुमच्या डाव्या हातामध्ये धरावी. डाव्या हातात पिवळी मोहरी धरल्यानंतर हा जो कव्हाळा आहे हा कव्हाळा त्या हातावरती धरावा व पूर्णत्व आपल्या शरीरावरून उलट्या बाजूने तीन वेळा फिरवून घ्यावा. तीन वेळा फिरवून झाल्यानंतर हे कव्हाळ एका निर्जन स्थळी जाऊन फोडावे व तुमच्या हातामध्ये असणारी मोहरी मग भीमसेन कापरावरती जाळून घ्यावी. यातून तुम्हाला थोडेफार मार्ग सुटण्यास मदत होतील. त्याचबरोबर जर तुमचे दैव बांधले असतील, देवावरती जर काही क्रिया झालेल्या आहेत, दैवबंधन झालं असेल तर काय करावं. सर्वप्रथम म्हणजे देव बांधणे ही क्रिया म्हणजे कोणी सहजासहजी करू शकत नाही किंवा एखाद्या साध्या सोप्या व्यक्तीकडून होणंही शक्य नाही. देव कधी बांधल्या जात नाही किंवा देव कोणाच्या बंधनात नाही, ही पहिली गोष्ट सांगते. देव बांधणे म्हणजे एखाद्या वास्तूवरती जी काही देव देवाची ऊर्जा किंवा देवाचे जे काही संकेत पडत असतात ह्या संकेताच्या मध्ये कुठेतरी आवरण घालणे म्हणजे वास्तुबंधन व देवबंधन करणे असे होते. देव कधीही कोणाच्याही बांधल्याने किंवा देवाच्या बंध कोणाच्याही बंधनाने देव बांधल्या जात नाही. देव पूर्ण सृष्टी चालवतो, भगवंत पूर्ण सृष्टी चालवतात. जगदंबा ह्या सृष्टीचा कारभार पाहते, भगवंत पाहतात, विष्णू पाहतात. मग ह्यांना बांधणं कुठल्याही एखाद्या देवऋषी किंवा एखाद्या कुठल्या भक्ताला शक्य नाही. कारण की जरी आपण म्हटलं की देव बंधन करावे तरी अशा क्रिया ह्या कलियुगामध्ये क्लुप्त होतात. त्याकरिता त्या वास्तूवरती काही क्रिया देवाच्या पडू नये किंवा देवाचा कृपा आशीर्वाद त्या वास्तूवरती प्राप्त होऊ नये याकरिता त्या वास्तूवरती काही बंधनं केल्या जातात, त्यालाच आपण म्हणतो ते देव दैवबंधन. मग आता ह्या देव दैवबंधनासाठी तुम्ही काय करू शकता, तर सर्वसामान्य आपण हा छोटासा उपाय सांगत आहोत. आता ज्यांना ह्या उपायातून योग्य मार्ग मिळेलच का हे मी पूर्णत्व सांगू शकत नाही, पण तुम्ही करून पाहावा. आपल्या जर गादीवरती तुम्ही आलात तर गादीवरती आल्यानंतर बांधणीद्वारे आणि साधनेद्वारे आपण एक त्या लोकांना उपाय देत असतो. त्याकरिता तुम्हाला इथे गादीवरती येणं सुद्धा गरजेचं आहे. गादीवरती येऊन तुमचे मार्ग तुम्ही आम्ही तुम्हाला सोडवून देत असतो, कौल लावून देत असतो. पण जी लोक येऊ शकत नाही त्यासाठी त्यांच्या लोक त्या लोकांसाठी मी हा छोटासा उपाय सांगत आहे.
जसं मी मगाशी सांगितलं, कवळाचे दोन भाग करून घ्यावे, त्यातला आत्मा आतला पूर्ण गाभा काढून घ्यावा. गाभा काढून एका भागामध्ये पिवळी मोहरी भरावी, एका भागामध्ये खड्याचं मीठ भरावं आणि ते पुन्हा त्या पद्धतीनेच बांधून त्याला रक्षासूत्राने पूर्णत्व बांधून घ्यावे. रक्षासूत्राने बांधून झाल्यानंतर अमावस्याच्या रात्री बारा वाजता घरामध्ये एखाद्या चांगल्या स्थळावरती बसावं किंवा देवाच्या समोर बसावं. देवाच्या समोर बसल्यानंतर पाटावरती हे वीरकंग पाटावरती कव्हाळा ठेवावं व त्यासमोर एकशे आठ वेळेला आपल्याला नरवार्य मंत्राचा जाप करून घ्यावा. हा नरवार्य मंत्राचा जाप चालू असताना कणकेचा दिवा किंवा मातीची पंती अखंड चालू ठेवावी. या पंतीमध्ये राईचं किंवा तिळाचं तेल असणं गरजेचं आहे. अखंड पंती चालू ठेवावी व पूर्ण एकशे आठ वेळेला नरवार्य मंत्राची साधना करून घ्यावी. त्यानंतर हे कव्हाळ व ती पंती गवुस्त एका ताटामध्ये ठेवून पूर्ण देवावरून एकशे आठ वेळेला हा उतरवायचा आहे. एकशे आठ वेळेला उतरवायचा आहे. एकशे आठ वेळेला उतरवणं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही किंवा ते एकदा जरी चुकलं तरी अवघड होतं. मग त्याकरिता उतरवताना एक दोन अंक एखाद्याला बोलायला सांगावे, एक ते एकशे आठ पर्यंत अंक बोलायला लावावेत व त्यानुसार तुम्ही तुमच्या हातामध्ये ते ताट घेऊन फक्त हलक्या हाताने तुम्ही उतरवत राहणे गरजेचं आहे. एकशे आठ वेळेला हे पूर्णत्व उतरवलं गेलं पाहिजे. एकशे आठ वेळेला देवावरून उतरवल्यानंतर हे जे काही कवाळ आहे व दिवा आहे याला दही भाताचा एक नैवेद्य ठेवावा व हा दही भाताचा नैवेद्य ठेवल्यानंतर हे पूर्णत्व सामान घेऊन तुम्हाला गावच्या वेशीवरती किंवा तुमच्या एखाद्या शहरी भागामध्ये राहत असाल तर शहराच्या सीमेवरती जाऊन हे तुम्हाला पूर्णत्व सोडून यायचं असेल. जर सीमावरती जाता येत नसेल तर तीन रस्त्याला जाणे किंवा वाहत्या गंगेपाशी हे सोडून येणे गरजेचं आहे. अशा पद्धतीने हा तुम्ही क्रिया करून पाहावी. त्याच्यामध्ये देवी बंधन, त्याचबरोबर वास्तुबंधन, त्याचबरोबर चेड्याची बाधा, बाहेरील बाधा, निगेटिव्ह एनर्जी अशा गोष्टी या आमोशाला आपण पूर्णत्व टाळू शकतो. आता ही आमोशामध्ये वर्षाची शेवटची आमोशा म्हणजे वेळ आमोशा असणार आहे. या दिवशी ज्या लोकांना जे मार्ग करता येतील ते तुम्ही करू शकता, जेणेकरून वास्तूवरती कृपा कृपा आशीर्वाद प्राप्त होणे, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांतता लाभणे व नवीन वर्षाची सुरुवात चांगली होणे याकरिता उपयुक्त आहे. तर अशाच पद्धतीने सर्वांनी जरी असे छोटे मोठे उपाय आमचे करून पहा. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपल्या गादीवरती यायचं असेल तर गादीवरती येण्यासाठी आपला नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव nine three double two one six one six double nine या नंबरवरती संपर्क साधावा. संपर्क साधून रविवारची बुकिंग करावी. बुकिंग केल्यानंतर आप तुम्ही गादीवरती येऊ शकता. तुम्हाला बुकिंग केल्यानंतर आमचा लोकेशन ॲड्रेस आम्ही पाठवत असतो. बुकिंगसाठी तुम्हाला शंभर रुपये पाठवायचे असतात. शंभर रुपये पाठवण्यासाठी ज्यावेळेस तुम्ही आम्हाला कॉल करता त्यावेळेस आम्ही तुम्हाला नंबर देत असतो. त्या नंबरवरती तुम्हाला शंभर रुपये पाठवायचे असतात.
इथे आल्यानंतर आमची दक्षिणा पंधराशे रुपये आहे व सामानाचा तीनशे रुपये असा टोटल एकोणीसशे रुपये खर्च येतो. इथे आल्यानंतर बऱ्याचशा भक्तांची होणारी एकच गडबड म्हणजे ती की आम्ही आलो आहोत, गर्दी आहे, आम्हाला ताई पटकन करून द्या, आम्हाला पटकन जायचंय. सर्वप्रथम म्हणजे आम्ही इथे लिमिटेडच लोक बोलवतो, दहा पंधरा वीस त्या पुढं आम्ही लोक बोलवत नाही, वीस लोकांच्या पुढे आम्ही लोक घेत नाही. म्हणून आम्हाला कळतं की आम्ही तुमची कामं लवकरात लवकर करून देऊन तुम्हाला लवकर रवाना करावं. पण इथे आल्यावर बऱ्याचशा लोकांचं असं होतं, ताई आम्हाला घाई झाली, आम्हाला लवकर जाऊ द्या, म्हणून येते वेळी तुम्ही दिवसाचा वेळ काढून यावा ही तुमच्याकडे मी विनंती करत आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला आपल्या गादीसाठी व जगदंबेसाठी व जगदंबेच्या पूर्णत्व प्राणप्रतिष्ठेसाठी दक्षिणा म्हणून जर काही दक्षिणा द्यायची असेल त्या लोकांनी आपल्या त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती कॉल करून बुक कॉल करून तुम्ही कोणत्या नंबरवरती पैसे पाठवायचे हा विचारून घ्यावा व तुम्हाला आम्ही नंबर देऊ. त्याचबरोबर ऑनलाईनचा नंबरसुद्धा मी आता सांगत आहे, तोही तुम्हाला पुन्हा ऐकून घ्यावा. ऑनलाईनचा नंबर आपला असा आहे eight seven double eight four nine four six three eight हा आपला ऑनलाईन गुगल पेचा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही तुमची जी काही दक्षिणा आहे ती तुम्ही पाठवू शकता व जगदंबेसाठी एक हात तुम्ही पुढे करून असंच सहकार्य आम्हाला देऊ शकता. तर सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.